Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी सीताराम जाधव. आज आपण अशा एका प्लॉटमध्ये आलेलो आहोत की ज्या प्लॉटमध्ये आल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्याचं पारणं फिटतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, अशा जे आपली पिकं असते ते त्या पिकाला आपण खरं मनापासून जे जीव लावला आणि प्रामाणिकपणे जर काम केलं तर खरंच की कुठलंही पीक असेल तर ते आपल्याला जे कष्ट केलेलं असतं त्या कष्टाचं उत्तर हे आपल्याला त्या स्वतःच्या माध्यमातून, फळाच्या माध्यमातून देतं. आणि त्याचं जे समाधान असतं का ते समाधान आपल्याला कुठे मिळतं तर ते पिकानं, त्या फळानं, त्या झाडानं आपल्याला माघार दिल्यानंतर. तर अक्षरशः तशाच पद्धतीचं फळ, तशाच पद्धती या आपल्या शेतकरी बंधूंनी केलेलं कष्ट आणि त्याला यातून आलेला रिझल्ट ह्याच्या माध्यमातून आज खरं डोळ्याचं पारणं फिटतात कशाला म्हणतात तर ह्याचं जिवंत उदाहरण अशा एका प्लॉटमध्ये आज आपण आलेलो आहोत. तर आता प्रथम आपण आपल्या शेतकरी मित्रांची ओळख करून घेऊया आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल कसं कसं आपल्या बागाला वापरलं, कोणकोणती प्रोडक्ट वापरली, तर हे सगळं आपण आता त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी शिवाजी बाबू माळी, शेटफळ, अ, हा, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
शेटफळ, तालुका मोहोळ. तुमचं नाव? तुम्ही सांगा तुमचं नाव.
अश्विनी नितीन बनकर,
हां,
गाव
शेटफळ.
शेटफळ.
म्हणजे रामा ॲग्रोटेकची माहिती तुम्हाला कुठनं मिळाली?
ते नलवडे, दत्तात्रय नलवडे,
नलवडे. मग त्यांनी तुम हां त्यांनी तुम्हाला नंबर दिला.
नलवडे साहेबांकडनं मिळाली तुम्हाला. हां,
त्यांनी तुमचा नंबर दिला, तुम्ही पण आम्हाला भेट दिली आणि त्याप्रमाणे आम्ही हे औषध वापरायला सुरुवात केली.
बरं बरं.
बर,
की आपण बाग धरून किती दिवस झाले, किती महिने झाले?
आपण नित्रेल मारलं पाच फेब्रुवारीला
पाच फेब्रुवारीला, जवळजवळ आज तीन महिने झालेत.
तीन महिने झालं कंप्लीट झालं.
तीन महिने कंप्लीट झालेले आहेत. तीन महिन्यापासनं. आणि तो ह्याच्या अगोदर तुम्ही बाग धरली होती, कधी धरली होती?
धरले तर, पण त्या टायमाला रिझल्ट आला नाही.
पण कधी धरली होती बाग? की गेल्या वर्षी धरली, ह्याच टायमाला धरली होती?
नाही, ती पाच मेला धरली होती.
पाच मेला धरली होती. त्या टायमाला बाग म्हणजे काय उत्पन्न काय?
पावसाअभावी म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळं फळाला कुजवा लागला आणि पेपर मारल्यामुळं ती चिटकून राहिल्यामुळं त्याच्यावर पुन्हा स्पॉट आलं, डाग आलं.
हां, बरं बरं. हां, डाग आलं,
त्यामुळे त्यात काही यशस्वी झालं नाही आपण.
सक्सेस झाला ना तुम्ही. तीन महिन्यानंतर तुम्ही रामाटेकचं शेड्यूल वापरल्यापासून तुम्हाला त्यात काय बदल जाणवला, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
लयच बदल झाला.
म्हणजे आता
आता इथून पुढे शेतकऱ्यांनी वापरावं असं माझी सुद्धा इच्छा आहे.
बर,
तुम्ही आता तुमची बाग तुम्ही फवारता, सगळं करता, तुम्हाला माग मागच्या वर्षीच्या ना आता हे तीन महिने तुम्ही रामाटेकचं शेड्यूल वापरायला लागलात, त्यात तुम्हाला बरेच जण इथं विचारलं बी असेल किंवा तुमच्या पाहुण्यांनी बी तुम्हाला
हम्म
विचारतात,
विचारलं असेल, बघत असतील, तुम्हाला काय वाटतं? म्हणजे
भरपूर आम्हाला रिझल्ट आला ह्याचा.
भरपूर रिझल्ट आलेला आहे.
म्हणजे ह्याच्या आधी जी गेल्या वर्षी तुम्ही भार धरला होता त्या भारात आणि आताच्या भारात काय फरक आहे?
फरक धावतो, लय फरक आहे.
लय फरक आहे, पंच्याहत्तर टक्के फरक आहे, फरक आहे.
पंच्याहत्तर टक्के फरक आहे.
हा,
कशा कशात बदल जाणवला तुम्हाला?
तो मास्तर येतो, तो मास्तर येत बी नव्हता, नुसतं सांगून जायचा, एकच औषधं द्यायचा आणि एवढंच करायचं.
हम्म
आणि पुन्हा पुन्हा तर आलाच नाही तीन महिने तर पुढं.
बर,
मग आता कोणाला तरी हातापाया पडून कुठले तरी औषधं मारून आपलं
म्हणजे ह्याच्या अगोदर हां हां
करायचं असं तुमच्या मनात होतं. हा, मग योगायोगानं काय झालं, परत
हां नलवड्याची गाठ पडली ना.
म्हणजे आपलंच प्रोडक्ट वापरणारे दत्तात्रय
गाठ पडली,
शेतकरी.
नलवडे, हलदहिवडी, तालुका सांगोला यांनी तुम्हाला नंबर दिला, असं असं तुम्ही हे करा म्हणून
हां हां बरोबर आहे.
तुमची भेट घालून दिली.
भेट घालून दिली.
भेट घालून दिली. ठीक आहे.
बरं, तुम्ही रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरल्यापासून तीन महिन्यात तुम्हाला काय काय म्हणजे आता तुम्ही पाठीमागं काय तुम्हाला अडचणी आल्या आणि ह्या वर्षी काय अडचणी आल्या, हे तुम्ही
ह्या वर्षी तुम्हाला काय असं जास्त कष्ट म्हणजे काय आलंय का? तुम्ही जे
काय ना नाही
त्रास झालाय का कुठल्या गोष्टीला?
म्हणजे कसं त्रास झाला का?
ह्याच्याबद्दल काय ना त्रास झालेला,
हा, म्हणजे सेटिंगसाठी काय त्रास नाही, फ्लावरिंगसाठी काय त्रास नाही.
काय नाही काय नाही काय नाही. सगळं त्यांनी सांगितल्याप्रमाणे डोस टाकणे, फवारणी करणे, सगळं आम्ही व्यवस्थित करतो.
हा,
म्हणजे तुम्ही जसं सांगितलं तसं व्यवस्थित केलेलं आहे.
करता.
शेड्यूल तुम्ही कधीपासून शेड्यूल चालू केलं तुम्ही?
हो हो. फेब्रुवारी संपल्यानंतर हा पानघर मारलं
हे पानगळ मारल्यापासून. पानगळ पानगळ मारल्या टायमाला तुमच्या बागात निमॅटोड किती प्र किती होता?
लिमिटेड म्हणजे काय आपल्याला तेवढंच कळत
म्हणजे मुळ्यावरचे गाठे
मुळ्याला गाठी किती होत्या?
ते त्या टायमाला भरपूर होत्या, लय होत्या गाठी, लय गाठी होत्या भयंकर.
भरपूर होत्या म्हणजे हां, मग ते अशा कंडिशनमधून आपण बाग बाहेर काढलेली आहे.
भयंकर होत्या. बरं, तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी बंधूंची ओळख झाली मार्केट यार्डात. यांनी आपला शेतातला माल डाळिंब ही गेल्या वर्षी घेऊन गेल्यानंतर सक्सेस जा हा तर <clears throat> त्या ठिकाणी त्यांना नंबर मिळाला आणि त्यांनी नंबर घेऊन कॉन्टॅक्ट केला आणि त्यावेळेसपासून रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट त्यांनी आपल्या बागेमध्ये वापरायला सुरुवात केली आणि त्याचा रिझल्ट आज आपण या ठिकाणी समोर बघू शकताय
सक्सेस कशी केली सांगा, कशी झाली बाग? मग तर आता आपण ही शेतकऱ्याची ओळख बघितली, आपण ह्यांची ह्यांनी शेत रामा ॲग्रोटेकची म्हणजे ह्यांचं कसं कॉन्टॅक्ट झालं आपण हे बघितलं. तर आता आपण हे बघू, हे बाग सक्सेस आपण कशी केली ह्या बाग आपण ह्याच्यावर चर्चा करू.
कसे केले.
कारण सुरुवातीपासून आपण ही जी बाग बघतो आता ह्या बागाला आपण जे रोप आणले तो रोप कसं आणले, आपण कुठले कुठले प्रोडक्ट वापरले रामा ॲग्रोटेकचे, आपण रामा ॲग्रोटेकचं कसं शेड्यूल ह्याला दिलं, कुठल्या कुठल्या स्टेजला कुठलं कुठलं प्रोडक्ट दिलं, आपण ह्याच्याशी जरा चर्चा करू.
तर शेतकरी मित्रांनो, प्रथम आपण आता या बागेची पार्श्वभूमी आपल्याला समजलेली आहे. तर आपण सुरुवातीपासून
पार्श्वभूमी म्हणजे ह्याच्या अगोदर यांनी बाग धरला होता त्या टायमाला ह्यांना म्हणजे कोणाचं गायडन्स नव्हतं, ह्यांना फक्त यायचं, कॉल करायचं, कोणतं औषध द्यायचं, फक्त ह्यांची फसवणूक झाली ती.
गार्डन नव्हतं,
फसवणूक झालेली, बरोबर.
ह्यांना ह्या योगायोगानं म्हणजे आपल्याच रामा ॲग्रोटेकच्या एका शेतकऱ्याचा नंबर भेटला, त्यांनी कॉन्टॅक्ट दिला, असं असं तुम्ही केला, तिथनं त्यांची सुरुवात झाली.
शेतकरी
त्या टायमाला ह्या बागात जर बघितलं तर तर अक्षरशः सत्तर ते ऐंशी टक्के बा मुळेला सगळ्या निमेटोडच्या गाठी होत्या.
निमेटोड होता,
गाठी होत्या होते की
हां,
म्हणजे अशी जशी जाळी पसरती ना जाळी आपली, तशा प्रकारचं निमेटोड होता बागात.
तसं तसं होतं होता होता होता
हा, आणि आज जर आपण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी निमेटोड पूर्ण स्टॉप होऊन त्या ठिकाणी आपण पांढऱ्या मुळींची संख्या वाढवलेली आहे.
स्टॉप केलेलं. पांढऱ्या मुळीची संख्येसाठी आपण काय केलं, पहिल्यांदा ह्यांना आपण ज्या टायमाला बागात नेमेटोड दिसले दिसले आपण काय केलं, त्यांना पाचोट्याच्या गाठी आणायला लावल्या. पाचोट्याच्या गाठी बेडवर आपण टाकून घेतल्या. तुम्ही बघितलं तर सगळ्या बेडवर पाचोट्याचे आपण हे केलेले गाठी केलेल्या आहेत. त्या पाचोट्यानं काय झालेलं आहे, बे बेड सगळे भुसभुशीत झाले. आणि ह्यामध्ये आपण काय केलेलं आहे, ह्याला आपल्याला सांगितलेलं जे नेमेटोड काम करतंय, जे तुम्ही दहा दहा हजाराचं वीस वीस हजार रुपयाचं औषध वापरता नेमेटोडला, त्यात आपण काय केलं, रामा ॲग्रोटेकचं एकरी निमकरण ओरिजिनल निमकरण दोन लिटर हिंग पावडर अडीचशे ग्राम आणि त्याबरोबर आपण रूट मॅजिक पाचशे ग्राम असं करून आपण पंधरा पंधरा दिवसाला एक दो दोन महिने आपण ह्याला चार डोस दिलं.
निमकरण ओरिजिनल
चार डोस दिल्यानंतर ह्याचा निमॅटोड पूर्ण क्लिअर झाला. पूर्ण क्लिअर झाल्यानंतर त्या टायमानंतर आपण त्याला व्याम मॅक्स पंधरा दिवसाला चार डोस दिलं दोन महिन्यात, व्याम मॅक्स, बायोक्रांती आणि गुळ हे दिल्यानंतर सगळ्या निमॅटोडच्या गाठे पूर्ण त्यांच्या जिरल्या आणि त्यात पांढरी मुळी सुटायला चालू झाली.
सुटायला चालू झाले.
बरोबर आहे.
<clears throat> बरोबर. त्याच्यानंतर आपण परत बागेला जसजसे स्टेजनुसार म्हणजे
म्हणजे त्यां
हम्म.
तिथून पुढं फ्लॉवरिंगसाठी
तिथून पुढं, कारण तिथून पुढं बाग मग फुटायला चालू झाली, चौकी तयार झाली.
फवारणी औषध.
चौकी तयार झाली. चौकी अवस्था चौकी अवस्थेमध्ये वानवे साहेब आपण चौकी अवस्थेमध्ये या या बागेला कुठले कुठले प्रोडक्ट रामारोडचे वापरलेले आहेत?
आपण पुन्हा नंतर आपण ह्याला चौक्या अवस्थेत काय केलं, बाग एक तर निमॅटोड नाही झाली, ती मुळी चालू झाली. मुळी चालू झाली झाली आपण लगेच त्याला डाळिंब स्पेशलचं दोन डोस दिलं. दोन डोस दिल्यानंतर चौकीत पूर्ण तयार झाली. वरनं स्टीम ग्रो रामा मॅजिकचा हात दिला. पुन्हा आपलं मिक्स मायक्रोन्यूटन आणि झिरो बावन्न चौतीस रामा झिरो बावन्न चौतीस हे स्प्रेला दिलं.
चौतीस हो
त्यानंतर आपण निमकरंज कापूरचा स्प्रे कंटिन्यू आठ दिवसाला दहा दिवसाला स्प्रे चालू आहे.
कंटिन्यू
आता आपण बघितलं तर निमकरंजचा स्प्रे चालू होता.
चालू होता, बरोबर.
तर त्या टायमाला पुन्हा आपण ह्याला आपलं कॅल्शियम बोरान दिलं चौक्या अवस्थेत.
हम्म
पुन्हा नंतर आपण स्टीम ग्रो रामा मॅजिकचं दोन हात टाकलं, दोन स्प्रे घेतलं. दोन स्प्रे घेतल्यानंतर कळीची संख्या वाढली आणि कळी सगळी स्ट्रोकमध्ये निघाली. आणि सुरुवातीला आपल्याला नेमॅटोड असल्यामुळं बाग चौकी अवस्थेत जायच्या ऐवजी नवत्या अवस्थेत चालली, म्हणून त्याला आपण पुन्हा नंतर खालून फॉस्फरिक ॲसिड आणि बायोसृष्टी हे डोस दिले, दोन डोस दिले.
बायोसृष्टी
त्या टायमाला झाडातलं फॉस्फरस आणि पोटॅश लेवल वाढवल्यानंतर नंतर न्यूट्रल झालं आणि मुळी चालू झाल्यामुळे चौकी पूर्ण तयार झाली. आणि त्यानंतर मग सगळे बाग फ्लॉवरिंगमध्ये गेले.
फ्लॉवरिंगमध्ये गेले. म्हणजे शेतकरी मित्रांनो आपल्याला पार्श्वभूमी समजली गेल्या वर्षी काय प्रॉब्लेम आलता आणि ह्या वर्षी काय अडचणी कशा ज्या आलत्या त्या अडचणीवर आपण कशा प्रकारे रामारोडीची उत्पादनं वापरून मात केलेली आहे.
आणि हे बी शक्य कसं झालं, ज्यांनी बी एक विश्वास ठेवला, विश्वास त्यांना त्यांना एक शेवट पर्याय म्हणून त्यांनी ठेवलेलाच होता, कारण त्यांच्यापाशी पर्याय नव्हता.
हा ठेवलेला होता,
त्यांना मागच्या वेळेस बऱ्याच जणांनी जे कन्सल्ट जे कन्सल्टंट होते
त्रास झाला
हम्म.
इतर बाकीचे, त्यांनी त्यांना त्रास दिला, ह्यांच्याकडून औषध दिले, ह्यांना विजिट न दिल्यामुळे, ह्यांना माहीत नसल्यामुळे. आणि हे विशेष म्हणजे सांगायची गोष्ट आहे, हे कष्ट करतात फक्त हे वडील आहेत आणि ही मुलगी आहे, दोघं हे फवारतात, हे औषधं हे सोडायचं काम करतात आणि नळी वाढायचं काम करतात.
मुलगी
दोघं मिळून ह्या भागात कष्ट करतात. आणि त्यांनी जेवढं सांगितलं म्हणजे जसं सांगितलं तसं हे केल्यामुळं ही बाग बघायला भेटते.
आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. म्हणजे शेतकरी मित्रांनो मागाशी आम्ही म्हणलं की डोळ्याचं पारणं फेडणं, तर डोळ्याचं पारणं फेडणं म्हणजे शेतकरी मित्रांनो स्वतः त्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करावं लागतं.
बरोबर आहे.
आज आपण आपल्या शेतकरी बंधूचं जर वय बघितलं, विचार केला तर आज त्यांचं वय साठ पासष्ट हा पासष्ट वर्ष वय आहे
पासष्ट आहे.
आणि विशेष म्हणजे हे इथं जर एखादा शिकलेला किंवा जास्त जास्त अनुभवी, जास्त हुशार जर शेतकरी असला असतं ना, त्यांना बाकीचं कोणाला करून बाग घालवली असते.
त्यांचं, घालवले असते, बरोबर
कारण ह्याला इतर बाकीच्या प्रॉडक्टचं माहीत नसल्यामुळे ह्यांनी जेवढं सांगितलं तेवढं केलं, तेवढं त्यांचं स्वतः निमॅटोड कव्हर झाला.
स्वस्तात, बरोबर. हा कमी खर्चात प्रत्येक गोष्टीवर कमी खर्च एक
म्हणजे ह्यातनं एक सांगायचं मला एक तात्पर्य आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना जे म्हणतात ना निमॅटोड झाला बाग सक्सेस झाला नाही, ह्याला कारणीभूत हेच आहे.
हेच आहे, बरोबर आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्याला स्वस्तातले औषधं मिळत असताना आपण विनाकारण दुसऱ्या प्रोडक्ट वापरून विनाकारण आपला खर्च वाढवतो आणि आपलं उत्पादन घटवतो. तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचं हे स्वस्तातले औषधं तुम्ही वापरा, उत्पादनं वापरा आणि कमी खर्चात आपल्या जे काय तुमच्या डाळिंब बागात अडचणी येतात त्या त्या अडचणीवर तुम्ही शंभर टक्के मात करू शकता. ह्याचं जिवंत उदाहरण आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणखी एक शेतकरी मित्रांनो सांगायचं विशेष म्हणजे की तुमच्या मनात असा प्रश्न आलता का गेल्या वर्षी की बाबा आता ह्या वर्षी आपल्याला एवढा त्रास झाला, आपण पुढच्या वर्षी बाग काढून टाकायची किंवा काय करायचं, असा मनात प्रश्न आलता का?
एकशे दहा टक्के ते
एकशे दहा टक्के आलता. आज आज त्या प्रश्नाला उत्तर मिळालंय का नाही मिळालंय?
मिळालं की
मिळालंय,
आता बघितलं तुमच्या
फक्त नलवड्यामुळेच मिळालं,
फक्त नलोड्यामुळेच मिळालं.
हां म्हणजे
नाहीतर ते जर नसता तर हे काढून टाकणार होतं.
हा,
कोण सांगणार, कोण करणार
काढून टाकणार, बरोबर आहे.
विशेष म्हणजे ते पण रामा ॲग्रोटेकचं एक शेतकरी असल्यामुळे ते पण अडचणीतनं त्यांना वर काढल्यामुळे त्यांनी ह्याला सांगितलं, कारण आज कोण कोणाला सांगत
असं नाही.
कोणाला सांगत नाही, बरोबर आहे.
नाही. कारण मार्केटमध्ये जर एकमेका डाळिंब विकायला गेलं तरी कोण सांगत नाही मी काय वापरतोय.
बरोबर आहे.
त्यांनी रामा ॲग्रोटेकचं वापरलं, ते बी अडचणीत तुमच्यासारखेच अडचणीत होते, त्यांना अडचणीतनं वर काढल्यामुळं त्यांनी तुम्हाला अडचणीतनं वर काढलं सांगितलं
सांग सांग त्यांनी सांगितलं मला
सांग म्हणजे
विशेष म्हणजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे विचार सांगायची म्हणजे आता आपण हे नेमेटोडचं हे केलं आणि पुन्हा नंतर आपण काय केलं, टेम्परेचर गेलं आपलं ज्या टायमाला फ्लावरिंग होतं सेटिंग होतं त्या टायमाला टेम्परेचर गेलं आपलं बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीसवर चव्वेचाळीसवर गेल्यानंतर त्यांना मी सांगितलं की आपल्याला हे झाका लागतंय, कारण त्यांना कॉन्फिडन्स आला की बाग बघितली त्यांनी, सेटिंग जी बघितली त्यांना कॉन्फिडन्स आले, त्यांनी लगेच ह्याला फास्ट प्रोसेस केली, कृती केली, त्यांनी पटकन बाग झाकून घेतली.
बरोबर, चाळीस चव्वेचाळीस क्रॉप करून टाकून, बरोबर.
झाकून घेतल्यानंतर तुम्हाला बागाची जर फळाची जर ग्लिचिंग बघितलं तर तुम्हाला फळावर एक सुद्धा डाग दिसणार नाही. आता सध्या जर बघितलं तर
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की रामा ॲग्रोटेक हे बांधावर येऊन फक्त तुम्हाला औषधं विकण्याचं काम करत नाही, तर आपल्या मालाची गुणवत्ता सुद्धा त्याच पटीत वाढली पाहिजे
फक्त औषधच त्या गुणवत्तेबरोबर एखादा शेतकरी खड्ड्यात चाललेला असेल तर त्याला वर काढायचं सुद्धा कसं काम करायचं म्हणजे सुधारणा म्हणजे आता सम समजा आपण हे झाकलं नसतं आणि समजा आपण हे आपण मसाल्याला सेटिंग केलं काय केलं तर ह्याच्यावर जर डाग आला असतं तर त्याचा किंमत राहिली नसती.
सुद्धा काम, बरोबर आहे. तर ह्याच्यावरती बरोबर आहे, तर त्याला किंमत राहिली नसती काय. म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगत तात्पर्य काय, जर आपण हे प्रोटेक्शन पेपर टाकला नसता तर चाळीस पंचेचाळीस चव्वेचाळीस डिग्री तापमानाला ही फळं ह्या फळावर ऊन चट्टा आला असता आणि जी गुणवत्ता आहे ती ह्या फळाची गुणवत्ता राहिली नसती. म्हणजे रामा ॲग्रोटेकचं खरंच तत्व आहे जे दमलेल्या हरलेल्या खचलेल्या बळीराजाला हे करायचं, प्रोत्साहन द्यायचं आणि त्यांचं उत्पन्न कसं वाढवायचं यासाठी रामा ॲग्रोटेक बांधावर येऊन काम करतंय.
पुन्हा आपल्याला फ्लावरिंगमध्ये एक पुन्हा अडचण आली. फ्लावरिंगमध्ये पुन्हा आपलं वातावरण हे झालं, चेंज झालं.
बरोबर,
त्या चेंज झालेल्या वात वातावरणात आपण काय केलं, ह्याला मधमाशी कमी प्रमाणात यायला लागली म्हणून आपण मधमाशीला थोडं आबदलं. मधमाशी आणल्यानंतर आपण त्या मधमाशी फ्लावरिंग सेटिंगच्या अवस्थेत आपण रामा ॲग्रोटेकचं कॅल्बोर सायझर रामा सायझर ह्याचं स्प्रे आपण चार स्प्रे ठेवलं कंटिन्यू, एका सात सात दिवसाच्या अंतराने चार स्प्रे ठेवलं.
साईज
त्यानंतर खालनं आपण डाळिंब स्पेशल तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो बावन्न चौतीस रामाचं, रामा तेरा चाळीस तेरा झिरो पंचेचाळीस रामा झिरो बावन्न चौतीस आणि डाळिंब स्पेशल हे डोस खालून दिल्यामुळं आपलं ड्रॉपिंगला कुठंच प्रॉब्लेम आला नाही.
बरोबर आहे,
आणि मधमाशी पण त्या औषध कारण आणि अजून एक आहे की रामा ॲग्रोटेकचं कॅल रामा कॅल्बोर आणि सायझरचा स्प्रे मारला तर मधमाशी ही हमखास बागेत येते.
मधमाशी पण वाढली, लय माशी झाली.
बागेत राहते, बरोबर आहे, टिकून राहते. म्हणजे जे आपल्याला नॅचरली म्हणजे ज्याची गरज असते तर ती त्या मधमाशीसाठी आपल्याला रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनात म्हणजे कुठल्याही प्रकारचा तोटा होत नाही. <clears throat> तर आणखी की ताई तुम्ही या भागात आता इथं कष्ट करताय, म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य आहे की बघा आपण इथं बघू शकतो की आपल्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून आज आपल्या या ताई इथं कष्ट करतात, काम करतात. असं वाटतं गेल्या वर्षी जर समजा असं तुमच्या मनात विचार येऊन गेला का बाबा ह्या वर्षी आपलं एवढं चांगलं फळ आलंय की झालंय, ही जर गेल्या वर्षी जर आपल्याला ही झालं असतं तर आपला तोटा झाला नसता, असा तुमच्या मनात कधी विचार आला का?
तोटा आलता गेल्या वर्षी.
तोटा आलता, पण त्याची कमी आज भरून काढली का नाही काढली?
होय होय,
हं, काढली.
शंभर टक्के काढली.
आणि आता तुम्हाला बाग बागात काम करताना आनंद होतोय का समाधान होतंय का असं हे
काढली.
समाधान, आनंद.
होतंय, आळस आल्यासारखं होतंय?
नाही नाही, आनंद आहे.
आनंद होतोय.
आनंद होत आहे. तुम्ही दिवसात किती वेळा ऐकतो, म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का बाबा एक दोन दिवस मला खाली बागात जाऊच नको असं वाटतं का कधी?
बागात जाऊच नको, जाऊच नाही,
दोन तीन हेलपाट असतात,
दररोज हे वाटतं बाबा.
<laughs> दररोज हे वाटतंय.
येऊ वाट
दोन तीन हेलपाट असतात.
हा
दोन तीन हेलपाट वाटतंय. तर खरंच म्हणजे बघितलं तर बागा, कारण बागच तसे, कारण बाग अशी फुललेली आहे की ना.
बरोबर आहे.
एक हे पीक किती आहे तुमचं?
दुसरं
दुसरं
दुसरं पण पहिलं पीक तर तुमचं काय असं नॉर्मलच झालेलं आहे, काही त्याला झालं नाही.
काय नाही काय.
तसं म्हणायला गेलं हे पहिलंच पीक आहे, तरी पण आपण तुम्ही धरलेलं त्यातनं झालं तर दुसरं पीक.
हम्म,
दुसऱ्या पिकावर आता सेटिंग किती आहे बागावर?
दोनशे तीनशे आहे.
दोनशे तीनशे. ह्या दोनशे तीनशे बघायला गेलं तुम्हाला जसं सेटिंग झाल्यापासून लोक काय काय म्हणले आतापर्यंत?
दोनशे तीनशे
लय भरपूर सेटिंग झाले म्हणजे.
मालच एक नंबर आहे म्हणजे
म्हणजे इथं जे काम करायला आलेलं प्रत्येक लेबर किंवा तुमच्या हे ताराचं फाउंडेशन करणारे झाकणारे असून द्या किंवा ब्रश कटर करणारे, प्रत्येक जो कामगार आलेला आहे तर तुम्हाला काय म्हणून गेला इथं?
एक एक नंबरचा बाग आहे म्हणला. असं आमच्या म्हणजे आम्ही जी बाग
एक नंबरचे
कुठंच बघितली नाही म्हणते ते मी अशी बाग.
आहे हम्म, अशी बाग कुठेच हा, गवत कट करणार असतो त्याच्याकडे सुद्धा बाग आहे.
अशी बाग कुठंच बघितलेली नाही. कारण विशेष म्हणजे तुम्ही आबत
नसतं तो.
त्याकडं हां त्याकडे पण बाग आहे, त्याची पण बाग अशी नाही,
होय होय, नाही नाही, ते नाही.
लय फ्रेश माल आहे म्हणजे.
फ्रेश माल
लय फ्रेश माल आहे.
तुमचा नंबर द्या मला पुढं.
हा
आता मला आता काय उपयोग आहे निम्यात, मला आता नवीन सुरुवातीपासून करावं लागतं.
नाही. कारण आमचं आम्ही विशेष म्हणजे आम्ही असंच आहे, आमचं कामच आहे, आम्ही घेतलं तर बाग रेस्टपासूनच करतो.
हम्म.
कारण मी तर स्वतः वैयक्तिक रेस्टपासून बाग घेतल्याशिवाय तर बागाला हातच लावत नाही.
बरोबर आहे,
कारण रेस्टपासून केलं तर हे असं प्रॉपर बघायला भेटतंय. कारण बागाची कॅनोपी, बागाची फळाची साईज बदली तर बा बागा फळाचं ग्लिचिंग बघितलं तर हे असं ज्या टायमाला तुम्ही रेस्टपासून रामायटिकचं शेड्यूल वापरचाल त्या टायमाला तुम्हाला हे बघायला भेटलं. हे जर तुम्ही नियमितनं वापरलं असतं आणि रामायटिकचं शेड्यूल वापरलं असतं आणि त्यावर तुम्हाला पाच पन्नास जर सेटिंग झालं असतं, तुम्ही मग काय म्हणलं असतं की रामायटिकचं एवढं मी वापरतोय तरी पण माझी बाग लोड होऊ झाली नाही, शेजारीची बाग तुमचीच बाग आहे, शेजारी एवढी कशी लोड आहे.
मला रिझल्ट आला नाही,
बरोबर.
त्याचं कारण हेच आहे की जेवढं तुम्ही रेस्टपासून काम करचाल तेवढे बाग एक एक अक्षरशः डोळ्यात पारणं फेडेल असं बघण्यासारखी बाग होते.
सुरुवातीपासूनच.
तर आपण ह्याच्यानंतर सेटिंग अवस्था केली. सेटिंग अवस्था केल्यानंतर आपण बागेला ह्याला कंपल्सरी निमकरंज कापूर ह्या कंपल्सरी आठ ते दहा दिवसाला हा कंपल्सरी चालू न चुकता चालू आहे.
कंपल्सरी चालू आहे न चुकता. आणि फुगवणीसाठी आता सध्या
आणि निमॅटोडला आपण निमकरंज अजून एकदा सांगतो, निम निमॅटोडसाठी निमकरंज हिंग पावडर हे कंपल्सरी, रूट मॅजिक हे कंपल्सरी महिन्यातनं तुम्ही सोडा.
आणि रूट
हे जर तुम्ही सोडत राहिलं तर निमॅटोड हा बागाला सुद्धा बागत राहत नाही नाही म्हणजे तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही.
राहणार नाही. हा
आणि तुम आपलं रामा व्यायाम मॅक्स आणि बायोक्रांती हे कंपल्सरी महिन्याला सोडा.
बायोक्रांती
तुमच्या हे जर सोडलं तुम्ही कंटिन्यू तर तुमच्या बेडमध्ये अक्षरशः गांडूळ तयार होतात, गांडूळ नॅचरल गांडूळ तयार होतात तुम्ही.
तयार होणार, बरोबर आहे. नॅचरली नॅचरली तयार होणार. म्हणजे भुसभुशीत जमिनीचा जे सेंद्रिय कर्ब म्हणतो किंवा ऑर्गॅनिकपणा जे असतो ना,
आणि तुम्हाला खरंच गांडूळ जर बघायचं असेल तुम्ही एकदा रामा, व्याम मॅक्स आणि बायोक्रांती हे फक्त दोनच ॲप्लिकेशन सोडा आणि त्यानंतर एक तुम्ही आठ दहा दिवसांनी तुम्ही जमीन तिथं उकरून बघा तर तुम्हाला अक्षरशः गांडूळ तयार होतील.
व्यामॅक्स
मध्ये दिसत होती.
मध्ये दिसत होते गांडूळ, गांडूळ आहेत त्या आता.
दिसत होत.
त्यानंतर आपण काय केलं, ह्याला चालू केलं, सेटिंग अवस्था झाली आणि मध्ये झाला आपला मे महिन्यात पावसा कंटिन्यू दहा दिवस पाऊस पडला.
पाऊस पडला, बरोबर आहे.
हे जर बघितलं तर आपण दहा दिवस ना ना दहा दिवसात बागाची अवस्था काय झाली त्या पावसात,
लई गवत होतं, फवारा सुद्धा येत नव्हतं,
गवत होतं, वारं कावदानात बागाची काय कंडिशन झाली, पूर्ण फाउंडेशन पूर्ण हे फाउंडेशन पडलेलं होतं, वाकलं होतं, सगळं झालं होतं, वाकलं झालं होतं.
झुकलं होतं हे. वाकलं होतं ते त्या लाईनीनं वाकलं होतं, वारं झालं तिकडून.
आणि त्या पावसाच्या आठ दहा दिवसात तुम्ही बागाला फवारलं का?
फवारलं हे.
फवारलं,
फवारा लागते
फवारायला लागतंय.
फवारायला लागतंय.
वातावरण.
मग मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की लोकांना काय वाटतंय, आठ दहा दिवस पाऊस चालू आहे, सतत पाऊस चालू आहे आणि आपण जर फवारलं तर ते औषध लागू होत नाही, म्हणजे का उपयोग नाही, फेल जात आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण हे सरळ सरळ हे चुकीचं आहे. हे हे करत काय करता तुम्ही स्वतःहून हात पायावर दगड मारून घेता, कारण त्या अवस्थेत जर तुम्ही बागाला नाही फवारलं तर बागावर हे हमखास तुमच्या बाग हे जर तुम्ही फवारलं नसतं तर बागावर तुम्हाला टीक म्हणा किंवा डांबऱ्या म्हणा, कोजव्या म्हणा, खरडा म्हणा हे आलं असतं.
आ भरपूर रोगाचा
बरोबर आहे.
त्या अवस्थेत तुम्ही निमकरणचे किती स्प्रे घेतले तुम्हाला घ्यायला लावलं
अटॅक झाला असता,
तीन चार आहेत, ड्रिपनं बी सोडलं आहे काय ते.
ड्रिपमधनं झालं. आणि विशेष म्हणजे हे दहा दिवसात पाऊस, एवढा पाऊस असताना सुद्धा आपण ड्रिपमधनं बंद ठेवलं नाही. त्या टायमाला आपण मुळीवर जास्त काम केलं, मुळी बंद पडून दिलं नाही.
काम केलेलं, बरोबर.
मुळीवर जास्त काम केल्यामुळे खालनं झाडाला ताकद येण्यासाठी आपण डाळिंब स्पेशल हे कंटिन्यू सोडत राहिलो त्या अवस्थेत.
होय,
जरा एक दोन डोस वाढवलं आपण, आता ते जर डोस वाढवलं नसतं तर बागाची कॅनोपी राहिली नसती, बाग आता पूर्ण स्ट्रेसमध्ये गेली असती, कारण तुम्हाला हे बागालाच भेटलं नसतं या वातावरणात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण दहा दिवसात पावसात तुम्हाला आता दहा त्या दहा दिवसात बागाची कंडिशन काय झाली तिथल्या,
कन्सर्न आम्ही म्हणजे तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे औषध
हां आसपासच्या परिसरातलं दहा दिवस
नाही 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 तुमची बाग सोडून दुसऱ्या तुमच्या परिस्थिती जी शेजारच्या आसपासची जी बाग आहे त्यांची परिस्थिती काय आहे आता
त्याची कंडिशन काय, त्या दहा दिवसात काय कंडिशन झालेली,
त्याच्यावरती तेलकट आलेलं, डाग आलेलं आहे, ते सांगते नाही
कारण हे सहजासहजी सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे दहा दिवसात बागाची कंडिशन इतकी बेकार झालेली आहे, तेलकटचं प्रमाण इतकं भयंकर आलेलं आहे
सगळी सांगते ते
वाढले म्हणले
आणि डांबऱ्या कुजव्या आणि ह्यानं पूर्ण अटॅक झालेला आहे. तरी पण तुम्ही जर, कारण
माल मोठा असून सुद्धा त्याच्यावर आला.
त्याच्यावर आलेला.
महाराष्ट्रात हा सगळीकडेच पाऊस आहे, कारण हे सोशल मीडियामुळे सगळ्यांना कळत आहे.
हाय हाय.
तर तुम्ही जर बघितलं तर ह्या बागावर तुम्हाला त्या दहा दिवसात कुठला इफेक्ट साईड इफेक्ट झालेला दिसतंय का बागावर?
बरं, असं आपण जिथं थांबलो इथंच अशी बाग आहे का जी कुठलं बी झाड अख्ख्या बागेतलं बघितलं तर
कोणत्या बी झाडा पैसा चला, शे पै पाल्या नंबरला चला, शेवटला चला, मध्ये चला, कुठल्याही दोरीत नको चला, काय एकसारखे सगळे एकसारखे चौकडेच किंवा
कुठेही चला सगळीकडे एकसारखंच आहे.
तुम
माझ्या झाडापाशी असं बी काय नाही.
चालतंय.
हा
आता त्यानंतर आपण हे ह्याला चालू केलेलं फुगवण अवस्था चालू केलेली आहे. आता हे फुगवण अवस्थेत आपल्या जवळजवळ तीन साडेतीन महिने झाले कंप्लीट ह्याला. आता आपण ह्याला चालू आहे, आता समोर बघितलं तर बायोसृष्टी, आपण ह्याला आता बायोसृष्टी फुगवणीसाठी आपण हे डोस देतोय रामायणाचं तेरा झिरो पंचेचाळीस, त्याला कॉम्बिनेशन झिरो बावन्न चौतीस आणि पुन्हा बायोसृष्टी आणि डाळिंब स्पेशल असं कॉम्बिनेशन ह्याला चालू आहे आपलं.
बाय बायोसृष्टी
क वातावरण बघून आपण ह्याला सायझर पण देतोय. कॅल्बोरचा हात कंपल्सरी आपल्याला दहा दिवसाला वरून चालू आहे, कारण कॅल्बोर दिले जोपर्यंत माल लूज पडत नाही तोपर्यंत मालाची साईज घेत नाही.
साईज घ्या, बरोबर, कॅल्शियम बोरॉनची गरज,
कॅल्बोर ही गरज ऑक्साईडमध्ये कॅल्बोर असल्यामुळे त्याला तेलकटला बळी पडत नाही, तेलकटला तुमचं काही साईड इफेक्ट होत नाही. तर तुम्ही रामायणाचं कॅल्बोर हे अडीच मिलीनं वापरायचं कंटिन्यू दहा दिवसाला. आता फुगवणीला आपलं रामाचं तेरा झिरो पंचेचाळीस झिरो बावन्न चौतीस हे कॉम्बिनेशन आणि डाळिंब स्पेशल आणि बायोसृष्टी हे कॉम्बिनेशन आपलं चालू आहे. तर आता हे बाग ह्या अवस्थेत आलेली आहे आता सध्या ह्या कंडिशनमध्ये. तर नाना आता हिथून जी तुमची पहिली पार्श्वभूमी ह्या पार्श्वभूमीत आता तुम्हाला स म्हणजे बघितलं तर बागात असं का अजून काय तुम्हाला वाटतंय का काय कमी आहे बागात?
नाही नाही कमी काय नाही, आता हळूहळू ती कले कलेनं माल मोठा होणारच आहे.
म्हणजे तुम्ही आता समाधान आहे, म्हणजे जे तुम्हाला जे एका शेतकरी बंधूंनी जे तुम्हाला सांगितलं त्यात तुम्हाला त्यांनी तुम्हाला सांगितलं ते ते तुम्हाला त्याचा एक
होय समाधान आहे. होय, रिझल्ट मिळाला मला.
रिझल्ट मिळाला.
मिळाला आहे तुम्हाला.
म्हणजे रामा ॲग्रोटेकची जी उत्पादन तुम्ही आतापर्यंत वापरले ते त्याचा रिझल्ट आहे का?
हाय हाय हाय
आहे.
शंभर टक्के आहे का?
शंभर टक्के शंभर टक्के.
जर असं आता तुम्हाला म्हणले की बाबा ही काय नुसतं असं आणते ते तुम्हाला औषधं देते ते, पण ह्याचा रिझल्ट हाय का नाही हाय, जर असं कोण तुम्हाला म्हणलं तर त्याला जर आपण खरंच काय हे करून दाखवायचं असेल, म्हणजे त्यांच्या डोळ्याचं पारणं फेडायचं असेल तर त्यांनी आपल्या अवश्य एकदा बागत यावं.
मार्केटमध्ये अशा बऱ्याच कंपन्या आहेत की एखादं जर शेतकऱ्याचं चांगलं चाललेलं असेल तर त्याला उगाच काय तर डावचायचं,
चांगलं, बरोबर आहे,
हां
फसवणूक करायचं. हे जिवंत उदाहरण म्हणजे तुम्ही पहिलं झालेलंच आहे, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही तुम्हाला ते पोळले म्हणून तुम्ही स्थिर राहिला, जेवढं सांगितलं तेवढं केलं.
माहितीच आहे,
बरोबर आहे.
आता विशेष म्हणजे तुम्ही जे काम सांगता ते यांचं प्रॉपर काम होतं आहे. म्हणजे ह्यांना जर एखादी गोष्ट सांगितली की नव्हती काढायचे, ते नव्हती त्यांची किती ना ना तुम्हाला जे सांगितलं मी तर सांगून गेलो विजिट करताना तुम्हाला हे नव्हती काढायचे,
बरोबर आहे.
मी मला येऊ द्या, मला बघू द्या, मग काढायची का ठेवायची तुम्हाला सांगतो.
बरं.
हां, मग तिने येऊन बघून त्यांना बी अंधार पडला होता.
भेट घालून दिली मग तर झाली तुमची
विशेष म्हणजे ते ते सुद्धा स्वतः येऊन बघत बघून गेले,
हां, बघून गेले.
त्यांचे दोन तीन वेळा झाले यायचं.
तीन वेळा तीन तीन हेल्पट
दोन तीन वेळा हेल्पाट झाले त्यांचं.
हा.
झाले त्यांचं.
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा, आज बघितलं आपण बाहेर गेलं तर सख्या भावाला भाव एखादी गोष्ट काय की तत्व आहे की नाती आणि माती दोन्ही जपायचं आज रामा ॲग्रोटेक काम करते.
हम्म.
तर आपण इथं माती तर जपलेलीच आहे, पण एक नवन नवीन नातं सुद्धा या ठिकाणी आज आपण जोडलेलं आहे की जे आपले सांगोला तालुक्यातील हलदेवडे येथील शेतकरी बंधू आहेत आपले दत्तात्रय नलावडे, त्यांनी आपल्या या शेतकरी बंधूंना रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाविषयी माहिती सांगितली. त्यांच्या भागामध्ये त्यांनी ते रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरले आणि आज त्यांचा ह्या भागात आलेला हा रिझल्ट आज आपण आपल्या डोळ्यानं बघू शकतोय.
आणि साहेबाची भेट घालून दिली आम्हाला.
हा म्हणजे
म्हणजे शेवटी विषय एकच सांगायचा आहे की शेत जे आता ब बरेच शेतकरी आहेत इथले महाराष्ट्रातले किंवा रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरणारे किंवा बघणारे जे बाहेरून, त्यांना एकच सांगायचं आहे की तुम्ही जर प्रॉपर जर असं डाळिंबीला आबदलं, जर कष्ट घेतलं तर तुमची डाळिंब पण अशी सक्सेस होऊ शकते, ही शंभर टक्के गॅरंटी देऊन मी तुम्हाला इथं लिहून देऊ शकतो. फक्त ह्याला कष्ट करणारा माणूस आणि आबदणारा माणूस पाहिजे आणि टायमिंगला करणारा, रेस्ट पिरियडपासून करणारा माणूस पाहिजे.
बरोबर आहे, आणि शेतकरी बंधूंना आणखी एक की बानवे साहेबांनी आता सांगितले की प्रामाणिकपणे कष्ट करणारा रेस्ट पिरियडपासून आपण बा बागा म्हणजे जर सुरुवात केली तर त्याचं आपल्याला फळ निश्चितच मिळणार आहे. पण शेतकरी मित्रांनो आणखी एक मी सांगू इच्छितो की तुम्ही सातत्य, संयम ह्या दोन गोष्टी सुद्धा आपल्या प्रामाणिक कष्टाला ह्या दोन गोष्टीची सुद्धा साथ लागते.
कारण सातत्य संयम ठेवायचं ठेवायला लागणार आहे.
तर ठेवलं
कारण तुम्ही जर बघितलं तर निसर्ग पंधरा दिवसाला चेंज होत आहे.
बरोबर
कारण निसर्ग हा कोणाच्या हातात नाही, ना आमच्या हातात आहे ना ना तुमच्या हातात.
हातात तुमच्या हातात आहे,
कारण निसर्गाला तोंड द्यात आम्हाला बागाला तोंड द्यायला लागणार आहे, तुम्हाला तेवढं कष्ट करायला लागणार आहे.
कष्ट करावं लागणार.
दोघांचं एकमेकावर विश्वास असेल, दोघांचं एक एकमेकांशी कोऑर्डिनेशन असेल तर ही बागाला भेटतंय.
आणि Rama Agrotech ही अशी भारतातली एकमेव कंपनी आहे की खरंच जे हरलेले, खचलेले, दमलेले जे बळीराजे येत आहे ह्यांना उभारी देण्याचं खरंच Rama Agrotech काम करत आहे. ह्याचं उदाहरण आपण हे एकच उदाहरण आहे, हे शेटफळ गावातील मोहोळ तालुक्यातले हे एकच उदाहरण आहे. तर असं जेवढे जेवढे महाराष्ट्रात गाव आहेत ते जिथं जिथं शेतकरी बंधू आपल्या Rama Agrotechचे उत्पादन वापरते ते तर त्या सर्व शेतकरी बंधूंना खरंच Rama Agrotechने एक नवीन उभारी दिलेली आहे. जर आपल्याला भविष्यात येणाऱ्या पिढीला जर शेती टिकवायची असेल, शेतीतून त्यांना उत्पन्न काढायचं असेल किंवा शेती अशी होती म्हणून जर सांगायचं असेल ना, तर खरंच शेतकरी मित्रांनो तुम्ही Rama Agrotechची उत्पादनं हे तुमच्या शेतीमध्ये किंवा तुमच्या पिकामध्ये वापरायला सुरुवात करा. आपलं माती जपा आणि आपलं उत्पन्न सुद्धा वाढवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
हा.